हुस्न है शाहाना, आज है खजीना, आइंदा लूटने की कोशिश मत करना ना. इश्क है शाहाना, आज है खजाना, खजीना का लूटने की कोशिश मत करना ना ना ना. खजीना लूटने की कोशिश मत करना खजीना. इश्क है शाहाना, खजीना लुटाना, आज है खजीना, खजीना को लूटने की कोशिश मत भी करना ना ना. खजीना आज है फुटाना, खजानों को लूटने की कोशिश भी मत करना. फुल्लो सा चेहरा चेहरा पाउडर के नुकसान है, रंग तेरा रूप दे कुत्ता भी खराब है, कुत्ता भी खराब है. गाणं आहे आखड्या बाई. फूलों सा चेहरा चेहरा पाउडर का नुकसान है, रंग तेरा देख के कुत्ता भी खराब है. खुशबू के हा काहीतरीच अजून गाणं मला लय खतरनाक स्टाईल डाउनलोड करून ठेवलं ते म्हणजे गाणे. कुत्ता भी खराब है, कुत्ता भी खराब है. फुल्लो सा चेहरा चेहरा पाउडर का नुकसान रे, रंग तेरा रूप ते कुत्ता भी खराब है. फूलों सा या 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 रंग तेरा देख के कुत्ता भी खराब है. फुटाने खाने की कोशिश भी मत करना ना ना. फुटाना खाने की कोशिश भी मत करना ना, फुटाना कोशिश भी करना. आंखें में ना आके भी फुटाने खाने को लगा ना ना ना. फुटाना फुल्लो सा चेहरा चेहरा पाउडर का नुकसान है, रंग तेरा देख के कुत्ता भी खराब है, कुत्ता भी खराब है.
अरे माझ्या डोंगर पांघरायचं काम चालू आहे, पाऊस चालू झाला, काय कळायला पाहिजे पाऊस चालू आहे. श्री क्षेत्र विनाकेश्वर मोठा महादेव, जातेगाव, तालुका नांदगाव आणि जिल्हा नाशिक. आपलं डोंगर इथं आपले एप्रिलमध्ये आपल्या जत्रा आहे ना आपल्या महादेव ते हा
कॅलेंडर मध्ये पाहा ना किती तारखेला आहे.
पाहिलंच नाही, दिला असेल ना. श्री क्षेत्र विनाकेश्वर मोठा महादेव, जातेगाव, तालुका नांदगाव आणि जिल्हा नाशिक इथली यात्रा असण्याच्या कारणाने सुहास अण्णा कांदे यांनी मला कॉल केला होता आणि ते मला म्हणत होते का साहेबांना तुम्हाला कॉल करायला लावले होतं आणि आम्ही त्यांना सांगितलं जय महाराष्ट्र बाबा. ते ऑफिसमध्ये लोक माझ्यापेक्षा मोठे असून मला आवाज आवाज घातलं का हो दिपक खिरडकर बोलत आहात का तुम्ही? म्हणलं हा.
त्यांना काय माहिती आहे केवढा.
आपण मग जाऊ दे. हम्म. त्यांना माझा नंबर कसा गेला असं? मी त्यांना फक्त इंस्टाग्रामवर नुसतं फॉलो दिलं, मला लगेच फोन आला ना भाऊ. मला म्हणे दिपक खिरडकर बोलत आहात का म्हणे. म्हणलं हा. हा म्हणे काय नाही म्हणे, साहेबांना मग तुम्हाला विचारपूस करण्यासाठी फोन केलेला म्हणे. अं, तर अन सुहास अण्णा कांदे यांच्या ऑफिसमधनं बोलत आहात म्हणे. असं तसं. जापू झोपू जापू झोपू जापू झोपू जापू झोपू जापू झोपू जापू झोपू.
आता कधी फॉलो नको करू.
थांब, स्क्रीनशॉट रेकॉर्डिंग लाईव्ह दाखवतो त्यांना मी. त्याच्यानंतर रेकॉर्डिंग मला लावायला दाखवतो त्यांना जाऊन.
कोणाला? त्या लोकाला त्याचा फोन.
हां.